नमस्कार, संगीताच किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे चना बटाट्याची भाजी. त्यासाठी रात्रभर चणे भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर चणे आणि बटाटे मी कुकरला तीन शिट्ट्या घेऊन छान शिजवून घेतलेले आहे. त्यासाठी लागणारा मसाला आहे कांदा, खोबरे, तीळ, शेंगदाणे, टोमॅटो आणि लसूण. त्यानंतर मसाले भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवर तवा ठेवला आहे, त्यामध्ये घालून घेऊया तीळ. तीळ हे गॅसच्या मंद आचेवरती भाजायचे आहे. हे पहा, तीळ छान भाजलेले आहे, काढून घेऊया. त्यानंतर त्याच तव्यावरती आपण खोबरेही भाजून घेऊया. खोबरे हे लालसर भाजायचे आहे. खोबरेही छान लालसर भाजलेले आहे, ते काढून घेऊया. आणि त्याच तव्यावरती आपण कांदाही भाजून घेऊया. कांदा भाजण्यासाठी आपण एक चमचा तेल घालून घेऊया आणि कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. येथे तुम्ही पाहू शकता कांदाही छान लालसर भाजलेला आहे. कांदाही काढून घेऊया. त्यानंतर आपण वाटण वाटून घेऊया. तर सर्वात आधी तीळ आणि शेंगदाणे, शेंगदाणे मी आधीच भाजून घेतले होते त्यामुळे परत भाजलेले नाही आहे. तीळ आणि शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, कांदा, एक चमचा धना पावडर आणि हळदची बारीक वाटण करून घेतलं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये घालून घेऊया तीन चमचे तेल. तेल थोडेसे गरम झाले की त्यामध्ये घालूया कढीपत्ता आणि अद्रक लसूण पेस्ट. छान परतून घेऊया. हे पहा, अशी थोडीशी लालसर व्हायला लागली की त्यामध्ये घालूया टोमॅटो. टोमॅटोही छान मऊ होतपर्यंत परतून घेऊया. छान मऊसूत टोमॅटो परतून घेतलेला आहे. त्यानंतर घालूया मसाले. मसालेमध्ये घातला आहे अर्धा चमचा हळद, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चम्मच गरम मसाला आणि दोन मोठे चम्मच छोले मसाला घालून घेऊया. आणि छान सर्व मसाले परतून घेऊया. हे पहा, सर्व मसाले मी छान परतून घेतले आहे. त्यानंतर आपण घालणार आहे जे कांदा, खोबरं, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळदचं बारीक वाटण करून घेतलं होतं पाणी टाकून, ते घालून घेऊया. आणि हा सर्व मसाला एकदम तेल सुटतोवर परतून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता छान मसाला तेल सुटतोवर परतून घेतला आहे. त्यानंतर घालूया उकडलेले चना आणि बटाटे.
चना आणि बटाटा असंच मसाल्यामध्ये दोन मिनिट परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर घालणार आहे गरम पाणी. इथे मी दोन ग्लास गरम पाणी घातलं आहे. त्यानंतर घालूया अर्धा चमचा मीठ. तुम्हाला जास्त जेवढी जास्त ग्रेव्ही हवी असेल तेवढं जास्त पाणी किंवा कमी पाणी त्यानुसार तुम्ही करू शकता. छान गॅसच्या मंद आचेवर एक उकळी काढून घेऊया. इथे पाहू शकता उकळी आलेले आहे. त्यामध्ये घालणार आहे आपण शेंगदाणा आणि तिळाचा जो कूट करून ठेवला होता तो चार चमचे कूट मी चना बटाट्याच्या भाजीमध्ये घातलेला आहे. आणि असेच दहा मिनटं गॅसच्या मंद आचेवर छान उकळी काढून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता छान उकळी आलेली आहे. अशा प्रकारे भाजी बनवल्यास खूप टेस्टी लागते. एकदम आपण जसं लग्नामध्ये जशी चना बटाट्याचं पहिलं भाजी खायचो तशीच पुरीसोबत एकदम टेस्टी खूप छान लागते. अशा प्रकारे नक्कीच बनवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.